ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
मी अलका विलास जाधव, वय वर्ष आता 65 आहे. कर्वेनगर येथे राहते, पुणे कर्वेनगर येथे राहते.
आता तुमचं आम्ही सर्व कार्यक्रम बघितला, लाईव्ह पण केला. आम्हाला असं समजतं यातून की वयाच्या 45 वर्षापासून हे सगळं चालू आहे.
हो.
म्हणजे आता 65 चालू आहे. 20 वर्षापूर्वी सुचलं, कसं सुचलंय सगळं?
<laughs> सुचलं जरा आम्ही वयाच्या 30 नंतर थोडं स्थूलतेकडे चालले होते. माझं वयाच्या 45 वर्षापर्यंत जवळजवळ माझं आहे त्या वजनामध्ये 20 किलो वजन वाढलेलं होतं. ते नंतर लक्षात आलं, मुलांची लग्न झाले वगैरे आणि त्याच्यानंतर थोडं स्थिरतावर झालं आणि लक्षात आलं की अरे आपलं काहीतरी चुकतंय ते, आणि त्यामुळं ते थोडंसं व्याधी सुरू व्हायला सुरुवात झाली होती. मग म्हटलं आता ह्याला पर्याय नाही वजन कमी केल्याशिवाय. आणि त्यावेळेस योग वर्ग छोटे चाललेले असायचे, मग आपल्या योग वर्गाला जॉईन झाले मी तिथे. आणि असं करताना त्यावर योग वर्गामधलं काहीतरी थोडं शिकून आणि तेच शिकलेलं घरी येऊन 2-2 तास केलं. त्यामुळं माझं वय वयाच्या ह्याने जास्त वर्क करावं लागलं मला योगामध्ये, पण ते मला ते पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला. आणि वय कमी पण वजन जास्त वाढलेलं होतं, म्हणून मला इकडे यावंसं वाटलं होतं. आणि त्यामध्ये मी
दिनक्रम कसा आहे आता? आजचा रोजचा दिनक्रम कसा आहे?
दिनक्रम सकाळी लवकर उठणे, सगळं दिनचर्याची सकाळची सुरुवात नीट हे करणे आणि योग वर्ग घेते मी, 2-3 योग वर्ग घेते. मग त्याच्यानंतर मी थोडंसं नाश्ता पाणी करून थोडंसं माझ्यासाठी 2 तास स्वतःची मी प्रॅक्टिस करते आणि ते 12 वाजून जातात त्या गोष्टीला.
अच्छा, 200 मेडल मिळाले.
200 मेडल हा.
सोपी गोष्ट नाही. श्रेय कुणाला द्यायचं, म्हणजे कोण ह्याच्या पाठीमागे कोण आहे?
माझे यजमान आणि माझे गुरुवर्य यांना श्रेय माझं आहे, कारण करून घेतात आणि यांनी मला चल तुला लांब असेल तर सोडवतो जाऊन, हे करतो, मागचं मी बघतो. सुना आहेत, माझं कुटुंब आहेत, मुलं नातवंड, हे सगळं श्रेय माझ्या कुटुंबाला जातं. गुरुवर्य आहेत, यजमान यांना जातं आमचं श्रेय.
तरुणांना, युवकांना काय सल्ला द्याल? महिला असतील, पुरुष असतील?
यामध्ये वयाचं काय बंधन नाहीये, असं की आपण 40 झालं आणि मी योगा होणार नाही असं काही नाही. 8 वर्षापासून तर तुम्ही एकदम वृद्धत्व अगदी 80-100 वर्षापर्यंत योगा करू शकता, शरीराला सहन होईल इतपत. त्यामुळे आपण खंड न पडू देता सातत्य ठेवायचं, आपण सकारात्मक दृष्टिकोन होतो त्यामुळे, आणि करू शकता तुम्ही ते. योगामध्ये बरंच काही आहे त्यामध्ये.
ताई, तुमचे छंद काय आहेत आणि तुम्ही ते कसे जोपासता?
छंद, मी उत्तम गृहिणी आहे आणि योग वर्ग घेऊन योगाचा प्रचार प्रसार करते. कोणाचं आता आपल्या कसं इथे आले तसं मी सांगलीला जाते, कुठं मिरजेला जाते किंवा बाहेरच्या जिल्ह्यात जाते, परराज्यात जाते. बोलवेल तिथं ओपनिंग असं हे असं हे जवळजवळ 8-10 दिवसांनी एकदा तरी मला जावंच लागतं ते असं.
योगामध्ये आहार किती महत्वाचा आहे तुमच्या दृष्टिकोनात?
आहाराला फार महत्व आहे योगामध्ये. आहार म्हणजे वेळच्या वेळेला जेवणं आणि शिवाय हे पारंपरिकच आहार खायचा, पण चांगला वेळच्या वेळेला जेवणं, थोडंसं दोन घास कमी खाणं आणि ह्यात वेळ फार महत्वाची आहे जेवणाला. नैसर्गिक आहार खायचा, पूरक आहार घेऊन नैसर्गिक आहाराकडे जास्त हे करायचं आणि थोडेसेच गोड साखर अवॉइड करायची थोडीशी. जास्त वेळच्या वेळेला महत्व दिलेलं आहे.
म्हणजे मला असं विचारायचं आहे की जिभेला चविष्ट लागणारे पदार्थ चांगले की पोषक तत्व असलेले खाल्लेले बरे?
<laughs> नाही नाही, जिभेला न चांगले लागणारे पदार्थ आपल्या शरीराला हेल्दी असतात ते.
कुठले तुमच्या दृष्टिकोनातून कुठले योग्य आहे?
हा.
बरं, आता हा योगा महिलांनी केला पाहिजे असं तुम्ही म्हणताय.
हो.
हे योगा 2 तास महिलांनी करणे म्हणजे सेल्फ टाइम देणे असं त्याला म्हणता येईल का आपल्याला?
नाही, आता योगा करायचं म्हणजे आपल्याला वेळ दिलाच पाहिजे स्वतःला. स्वतःला वेळ देणं, आपला 24 तास आहे, 24 तास मधून 1-1.5 तास आपल्याला काढावाच लागतो तो आणि काढणं गरजेचं आहे. महिलांनी स्वतःसाठी, आपण असतोच जगासाठी, कुटुंबासाठी आहे, सोशल वर्क असतं, सगळं असतं, पण त्यासाठी स्वतः जर नीट असाल तर तुम्ही एवढं करू शकता ना. म्हणून मानसिक स्वास्थ्य आणि शरीर स्वास्थ्य असल्याशिवाय या ऍक्टिव्हिटी होऊ शकत नाही. आपलं शरीर वय किती वाढू द्या, पण तुम्ही योगासनं, शरीर स्वास्थ्य, आहार याकडे नीट लक्ष दिलं तरच आपलं शरीरावर अन्याय होणार नाहीये.
इंदापूर पतंजली जी योग समिती आहे, काय वाटतं आज तुम्ही त्यांना?
त्यांचं म्हणजे मी पहिल्यांदा अशी योग समिती पाहिलेली आहे, आपली पतंजली योग समिती, की एवढ्या लोकांना एकत्र गोळा करणं सोपं नाही. आणि कालपासून पाहते एवढा परिवार काम करतोय, कष्ट करतोय, एकी आहे मोठी त्यांची आणि त्यांचा प्रचार आणि प्रसार खूप चांगला चाललेला आहे त्यांचा. 3-4 संस्था आहेत तुमच्या, 3-4 वर्ग आहेत, त्यामधून खूप ही तुमची अनपट सर मॅडम आहेत या, त्यांचं खूप चांगलं सहकार्य लाभतंय, त्यामुळे तुमच्या एकीमुळे खूप छान चाललेले आहे आणि असंच त्यांचं उज्ज्वल आपल्या भारतभर पसरणार आहे, पसरो कार्य प्रचार आणि प्रसाराचं खूप खूप छान चाललेलं आहे यांचं.
Maharashtra Police News 24 साठी इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.